आदिवासी तालुक्यातील आदिवासी बांधव आणि शेतकऱ्यांचा मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च सुरू झालाय. लाल वादळ Nashik शहरात आता धडकलंय. म्हसरूळ परिसरात आज त्यांचा मुक्काम आहे. वनहक्क संरक्षण कायदा लागू करा, पेसा अंतर्गत असलेले रिक्त पद तातडीनं भरा या प्रमुख मागण्यांसह त्यांच्या इतर मागण्या. माजी आमदार जे पी गावित आणि किसान सभेच्या नेतृत्वाखाली लॉंग मार्च काढण्यात आलेला असून रविवारी Nashik जिल्हाधिकाऱ्यावर हा लॉंग मार्च धडकेल.
बसणार नाही. लाल मोठे की शेतकऱ्यांना चोवीस तास.
आपल्या विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधव हे आता पुन्हा एकदा मुंबईकडे कूच हे करतायत. आपण बघितलं तर हे लाल वादळ जे आहे ते सध्या Nashik मध्ये धडकलेलं आहे आणि इथून मुंबईच्या दिशेने त्यांचा प्रवास जो आहे तो सुरू होतोय. माझ्यासोबत जे पी गावित आहेत, माजी आमदार, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात आहे. गावित साहेब, काय पुन्हा एकदा आंदोलन करावं लागतं?
हा, आमच्या मागण्या तर जुन्याच आहेत, परंतु सरकार त्याच्याकडं अत्यंत दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळं आम्हाला पुन्हा एकदा ह्या मोर्चाची तयारी करावी लागली. तुम्ही बघता की ही जी माणसं आहेत ही अत्यंत शेवटच्या थरातील माणसं आहेत, एकदम गरीब आहेत, अज्ञानी आहेत, अडाणी आहेत आणि कफल्लक आहेत. ह्या लोकांचे प्रश्न पण तशाच प्रकारचे अत्यंत हलके फुलके आहेत. खरं तर सरकारने जर मनावर घेतलं तर ह्या लोकांना ते एका झटक्यामध्ये सगळ्या मागण्या पूर्ण करून ह्या लोकांचं समाधान करू शकतं.
प्रमुख मागण्या काय आहे आपल्या?
आमची प्रमुख मागणी आहे की पश्चिमेकडे जाणारं पाणी हे अडवलं पाहिजे आणि आमच्यासारखा जो काही संबंध आदिवासी पट्टा आहे त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पहिलं प्रथम ते पाणी पोहोचलं पाहिजे आणि <clears throat> हजारो टी एम सी पाणी जे आहे हे पाणी जे पश्चिमेच्या समुद्राला मिळतं आहे ते पाणी उचलून पूर्व भागातील मराठवाडा आणि खानदेश ह्या भागातील जे दुष्काळी विभाग आहेत त्या जिल्ह्यांना दिलं पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी जी आहे की आम्ही हजारो वर्ष लढत आलो आहे, आमच्या जमिनी आमच्या ताब्यात आहेत. सरकारने त्या जमीन, केंद्र सरकारने त्या जमिनी आम्हाला कायदेशीररित्या द्याव्यात म्हणून दोन हजार सहा साली वन जमिनीचा कायदा केला, अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारकडे दिली, परंतु महाराष्ट्र सरकार ती अंमलबजावणी काटेकोरपणे करत नाही आणि त्याची खंत आम्हाला आहे, कारण अनेक योजना त्या अंमलबजावणीवर अवलंबून आहेत.
गेल्या वेळी जे आश्वासन दिलं होतं, तुम्ही माघार घेतली होती, ते पूर्ण झालं नाही का?
आमच्या आतापर्यंत सरकारने दोन हजार एकोणावीसला आश्वासन दिलं, दोन हजार अठराला आश्वासन दिलं होतं, दोन हजार तेवीसला आश्वासन दिलं, दोन हजार चोवीसला कलेक्टर साहेबांच्या तिथं आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेस आम्हाला मंत्रालयामध्ये बोलवलं, तिथं आश्वासन दिलं, परंतु प्रत्येक वेळेस आश्वासनाची परिपूर्ती ही झालेली नाही. खरं म्हणजे हे जे आमचे प्रश्न आहेत शासनाशी निगडीत आहेत, परंतु प्रत्येक वेळेस आमचा आदिवासी गरीब माणूस आणि पोलीस ह्या दोघांचीच संबंध राहतोय, कारण पोलिसांना कायदा सुव्यवस्था राखायची आहे आणि आम्हाला वाटतंय की आमचा प्रश्न सुटला पाहिजे, परंतु ज्यांच्याकडे हा प्रश्न आहे ती प्रशासन यंत्र आपल्या शासन यंत्रणा ती कुठल्याही प्रकारची हालचाल करायला तयार नाही. आणि म्हणून आता आम्ही जोपर्यंत शासन जागं होत नाही, आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, तोपर्यंत काही झालं तर ही अत्यंत गरीब दुबळी माणसं ही मुंबईपर्यंत जाऊन हा प्रश्न आधी आम्ही जवळजवळ दोन तीन फेब्रुवारीच्या द दरम्यान आम्ही तिथं पोहोचू.
मुंबईला कधी पोहोचणार आणि कुठे जाणार, काय करणार?
आम्ही डायरेक्ट म मंत्रालयावरतीच आमचा धडक मोर्चा राहील. आमचे प्रश्न सुटले नाही तर मंत्रालयाला घेराव केला जाईल, अशा प्रकारचा निर्धार करून आम्ही इथून आता प्रस्थान करतोय.
आपण बघत आहोत थेट मुंबईच्या मंत्रालयाकडे हा मोर्चा जो आहे तो निघणार आहे, तिथे जाऊन धडकणार आहे. त्यामुळे तात्काळ आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करा अशीच ते मागणी करतायत. त्यामुळे विकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.